काही 2 कोटी रुपयाची काही जिल्हा नियोजनची किंवा काही नगरोत्थानची जी रुटीनली पालिकेला पैसे मिळतात त्यातली पण काही कामं होती. तर त्या 2 कोटीमध्ये 15-16 कामं आहेत, ती सगळी एकत्र केली आणि एकत्र टेंडर काढून आकाचे फोन त्या ठिकाणी लोकांना आता यायला लागलेले की तुम्ही टेंडर भरू नका, तुम्ही टेंडर भरू नका. म्हणजे राहुरी शहरातले जे काही गोरगरीब ठेकेदाराला छोटी छोटी कामं मिळाली असती, मात्र सगळी कामं एकत्र करून सत्ताधारी पक्षाच्या कोणतरी बड्या ठेकेदाराला पोचण्याचं काम करण्याकरता करा, तुम्ही तेही करा, पण त्याच्याकरता उशीर त्या ठिकाणी टेंडरला होतोय. सोमवारी टेंडर उघडायचं होतं, 8 दिवस झाले अजून टेंडर उघडलेलं नाही. आणि कोर्ट रोडचं तर काम 4 महिने लेट झालं. का आता यांच्या पक्षातल्या सत्ताधारी पक्षातल्या कोणाला यांना टेंडर द्यायचंय का अशी शंका. त्यांनी टेंडर द्या, आम्हाला काही म्हणणं नाही, तुमच्या लोकांना टेंडर द्या, नियमाप्रमाणे द्या, पण लवकर त्या ठिकाणी काम होणं अपेक्षित असताना आज पावसाळ्यामध्ये किती खड्डे त्या रस्त्याला पडले तुम्ही बघू शकता. आमचा जुना कनगर रोडचा रस्ता, आमचे बाळासाहेब मुंडे असतील, प्रदीप भाऊ भुजाडे असतील, भिकू शेटे, सगळे त्या वार्डातले आमचे नगरसेवक, माजी नगरसेवक आहेत, सगळ्यांनी सातत्यानं मुरुम टाकायची यांना विनंती करतात सीओंना, परंतु मात्र मुरुम काहीतरी कारण दाखवून मुरुम टाकला जात नाही. आज इथे येऊन दुपारी सीओ म्हटले मी स्वतः त्या ठिकाणी येतो, त्या रस्त्याच्या पॅच पडले तेही बुजवायचं काम करतो असं.